शहापूर तालुक्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला धक्का देत तालुक्यातील सर्वात मोठी वासिंद ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच तसेच सदस्य यांच्यासह शहरातील अनेक उबाठा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते केला जाहीर प्रवेश. यावेळी वासिंद ग्रामपंचायतीचे सरपंच राजेंद्र सीताराम म्हस्कर, माजी सरपंच राजेंद्र विठ्ठल भेरे, सदस्य विनोद बबन म्हस्कर, सदस्य प्रदीप बंडू भालेराव, उपविभाग प्रमुख संतोष खंडू शेलार, ज्येष्ठ पत्रकार सुभाष रामा विशे, माजी व्यवस्थापक गणपत निपुर्ते, माजी सदस्य रमेश सखाराम कंटे, अशोक आंबो वेखंडे, संचालक सरस्वती विद्यालय आकाश मधुकर भेरे, तसेच भिवंडी तालुक्यातील खानिवली विभागातून सरपंच शेखर नामदेव दळवी, समीर नामदेव दळवी, तुषार शंकर दळवी, निशांत प्रकाश तुंगारे, रोहित अशोक तुंगारे यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष देवेश पाटील, शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, भाजप पदाधिकारी गणेश राऊत, काळूराम धनगर, अनिल शेलार, सुदेव काठोळे, प्रशांत खर्डीकर, दीपक बोंबे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
शहापुरात आज पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला दे धक्का देत भाजपमध्ये वासिंदचे सरपंच, उपसरपंच, अनेक पदाधिकारी दाखल झालेत. आपल्या हस्ते भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला, काय सांगाल?
देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून देशाचा विकास आणि पक्षाची वाढ याच्यासाठी जे योगदान दिलं गेलेलं आहे, त्यामुळे जनतेच्या मनामध्ये भारतीय जनता पक्षाच्याबद्दल आणि या सरकारच्याबद्दल, मोदीजींच्या कामाच्याबद्दल विश्वास निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे फक्त वाशिंदमध्येच नाही तर अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पक्षातून लोक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. शहापूरमध्ये गणेश राऊत, प्रशांत खर्डीकर यांनी आधी प्रवेश केला, त्यानंतर राजेंद्र मस्कर आणि सागर कंठे ह्या लोकांनी प्रवेश केला. आज राजेंद्र भेरे आणि रवींद्र भेरे यांच्या नेतृत्वाखाली वाशिंदमध्ये प्रवेश झाला. खानिवलीमध्ये शेखर दळवी यांच्या नेतृत्वाखाली भिवंडी तालुक्यातल्या काही कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला. निश्चितपणाने जिल्हा परिषदेच्या येणाऱ्या निवडणुका, पंचायत समितीच्या येणाऱ्या निवडणुका, या निवडणुकांमध्ये या सहकाऱ्यांच्यामुळे भारतीय जनता पक्षाला बळ मिळालेलं आहे. जास्तीत जास्त जागा शहापूरमध्ये, भिवंडीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या त्यामुळे निवडून येतील या या बाबतीत माझ्या मनामध्ये मात्र शंका नाही. खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षामध्ये या सगळ्या सहकाऱ्यांनी प्रवेश केल्यामुळे आज भारतीय जनता पक्षाची ताकद वाढलेली आहे. त्याच्यामुळे आम्हालाही ह्या गोष्टीचा निश्चितपणाने आनंद आहे, अभिमान आहे की मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशाने जो विकास पाहिलेला आहे, मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशाची जी मान विश्वामध्ये उंच झालेली, महाराष्ट्राचा विकास आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जो होत आहे त्याच्यावर विश्वास ठेवून अनेक पक्षातले सहकारी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. हा निश्चितपणाने ह्या संघटनेच्या माध्यमातून देशा राज्यामध्ये जे आलेलं सरकार, त्यांनी केलेल्या कामाचा विजय आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आपल्या माध्यमातून आलेल्या तमाम सगळ्या सहकाऱ्यांना मी शाश्वत करतो की आपण ज्या विश्वासाने भारतीय जनता पक्षामध्ये आलेला आहात, आपल्या विश्वासाला कुठे तडा जाणार नाही याची खबरदारी निश्चितपणाने आम्ही घेऊ. किंबहुना आपला विश्वास वाढवण्याचा प्रयत्न या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही करू, अशा प्रकारची खात्री आपल्या माध्यमातून आलेल्या सगळ्या सहकाऱ्यांना.